सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभागाच्या वतीनं दौलताबाद रोप वाटिकेमध्ये 2.5 एकरामध्ये बिबट्या रेस्क्यू सेंटर उभारले जात आहे. यासाठी राज्य शासनाने 11 कोटींचा निधी देखील उपलब्ध करून दिलाय. नोव्हेंबर 2025 पर्यंत सेंटरची उभारणी केली जाईल. या सेंटरमध्ये वन्य प्राण्यांसाठीची OPD, शस्त्रक्रिया गृह तसेच रेस्क्यू व्हॅन यासह विविध उपाययोजना देखील करण्यात आलेल्या आहेत. रेस्क्यू सेंटरसाठी वन विभागाच्या वतीनं 2022 मध्ये 14 कोटींचा प्रस्ताव मुख्य कार्यालयाकडे पाठवण्यात आला होता. राज्य सरकारने 11 कोटींचा निधी मंजूर केला. एप्रिल महिन्यामध्ये हा निधी वन विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केला. त्याच महिन्यामध्ये बांधकाम विभागाने निविदा काढल्या. मे महिन्यामध्ये कामास सुरुवात झाल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी AR Perkar यांनी दिली आहे. पूर्वी वन्यजीव आणि प्राण्यांवर पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये तसेच अनेकदा मोकळ्या जागेमध्ये उपचार करावे लागत होते. आता रेस्क्यू सेंटरमध्ये सुविधा उपलब्ध असेल. यासाठी 4 इमारती असतील. त्यात प्रामुख्याने ऑपरेशन थिएटर, पक्ष्यांसाठी रुग्णालय, बिबट्यांसाठी स्वतंत्र OPD, पोस्टमार्टमसाठी स्वतंत्र हॉल, रेस्क्यू व्हॅन, पशुवैद्यक, सेंट्रल झू अथॉरिटीच्या नियमांप्रमाणे प्रत्येक प्राण्याला पकडण्याचे पिंजरे, 3 दिवस राहू शकेल अशी सुविधा या ठिकाणी असणार आहे. विशेष म्हणजे मांसाहारी आणि शाकाहारी प्राण्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था केली जाणार आहे. प्रादेशिक वनरक्षक अधिकारी HG Dhumal, उपवनसंरक्षक सूर्यकांत मंकावार यांच्या मार्गदर्शनामध्ये हा प्रस्ताव पाठवला होता. त्याला मंजुरी मिळून कामही सुरू झाले आहे. छत्रपती संभाजीनगरसह जालना, गौताळा, पाटणादेवी भागातील वन्यजीव आणि पशुपक्षी मोठ्या प्रमाणात असल्याने एखाद्या वेळी काही मोठ्या घटनांमुळे पशुपक्षी प्राणी जखमी किंवा आजारी झाले तर त्यांच्यावर उपचार करता यावे यासाठी आता काम सुरू आहे. तर जखमी प्राण्यांना उपचारासाठी इतर जिल्ह्यामध्ये पाठवावे लागत होते आणि वन्य प्राणी बिबट्या पकडण्यासाठी रेस्क्यू टीम बोलवावी लागत होती. आता ते येथेच असतील आणि सर्व उपचार येथेच करता येणार आहे. 11 कोटींच्या प्रकल्पामध्ये 4 इमारती असतील. त्यामध्ये पक्षी प्राण्यांसाठी रुग्णालय असेल. 2 महिन्यांपूर्वी काम सुरू देखील झालं असून प्रकल्प मुदतीत पूर्ण होईल अशी प्रतिक्रिया अनिल होळकर, शाखा अभियंता यांनी दिली आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.